सय्यद अली मुर्तजा हे सेक्रेटरी आहेत मिनिस्ट्री ऑफ वॉटर रिसोर्स पाकिस्तान इस्लामाबाद यांना सर पत्र जे लिहिलेलं आहे ते पत्र आपले भारताचे जे सेक्रेटरी आहेत देवाशिष मुखर्जी यांनी लिहिलेलं पत्र आहे आणि हे पत्र चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला लिहिलेलं पत्र आहे मी आपल्या सगळ्यांशी हे पत्र शेअर करतो पण त्याच्यामध्ये पाचवा मुद्दा जो त्या ठिकाणी मांडलाय तो सगळ्यात महत्वाचा आहे आणि सरकार जे म्हणत आहे की आम्ही पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं आहे हे पूर्णपणे खोटं बोलतंय अशी असणारी या पत्रावरनं तरी त्या ठिकाणी दिसतंय पाचवा मुद्दा द गवर्नमेंट ऑफ इंडिया ॲज हॅज यअर बाय डिसायडेड दॅट इंदस वॉटर ट्रीटी नाईनटीन सिक्स्टी विल बी हेल्ड इन अबेन्स विथ इमिजिएट एफेक्ट पुढे त्याच्या अगोदरचे चार पॅरेग्राफ आहेत त्या चार, चार पॅरेग्राफमध्ये कुठेही उल्लेख नाही की आम्ही तुमचं पाणी बंद केलेलं आहे धरणातलं पाणी आम्ही सोडणार नाही किंवा नदीतलं पाणी आम्ही तुम्हाला सोडणार नाही याचा कुठेही उल्लेख नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे गवर्मेंट ऑफ इंडियाच्या वतीने मोदी सरकारच्या वतीने की आम्ही असणार इंद करार रद्द केला असं जे म्हटलेलं आहे त्यांनी रद्द केलेला नाही तर त्यांनी अभयन्स मध्ये ठेवलेला आहे म्हणजे कायद्याच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं म्हणजे नरोबा कंजोबा कायद्याच्या भाषेमध्ये स्टेटस को आपण जे म्हणतो स्टेटस को माझ्या भाषेमध्ये नरोबा कुंजोबा तुला जे काढायचं असेल ते काढ मला जे काढायचं असेल ते काढ अशा रीतीच असणार हे पत्र आहे मी हे पत्र आपल्या सगळ्यांशी असणार शेअर करतो विनंती आहे की जनतेला हे पत्र आपण असणाऱ्या आपल्या चॅनल वरनं जर दाखवलं युट्यूबवरनं दाखवलं तर केंद्र शासन हे कुठल्या तऱ्हेच्या कारवाया करताय हे आपल्याला लोकांना लक्षात येईल आणि लोक या सरकारवरती प्रेशर घालायला सुरुवात करतील असं मी त्या ठिकाणी मानतोय तेव्हा ह्या हा एक गंभीर